LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीमधून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. पोलीस भरती सरावासाठी जाणाऱ्या तरुणाच्या दुचाकीला भरधाव पिकअपने जोरदार धडक दिली. या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून तीन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटरसायकलवरून पहाटेच्या सुमारास चार तरुण भोसेमधून सांगली क्रीडा संकुल येथे येत होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबी जवळ आले असता त्यांच्या दुचाकीला मागून येणाऱ्या भरधाव पिकअपने व पिकअपने जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये एका तरुण एक तरुण जागीच ठार झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष खंबाळे वय एकवीस राहणार भोसे असे या मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. विश्वजित विजय मोहिते वय चोवीस राहणार भोसे, प्रथमेश उत्तम हराळे वय चोवीस राहणार भोसे, प्रज्वल साळुंके वय चोवीस राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर झा जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळाल्या मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक व पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातातील तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. गरीब कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचे रान करत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामध्ये ठार झालेल्या आणि जखमी तरुणांना शासनाने तत्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी प्रशिक्षकांनी केली आहे. Bureau report, LOKKALAM NEWS, Miraj.